नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण हळद सेंद्रिय मल्टिप्लायर रिझल्ट पाहणार आहोत. गेली 2 वर्ष झाले आपले प्रगतिशील शेतकरी मनोज कुमार पारटकर, राहणार पुरंजळ, तालुका औंढा नागनाथ, जिल्हा हिंगोली यांनी आपल्या हळदीसाठी मल्टिप्लायर टेक्नॉलॉजी वापरलेली आहे. जी काय ती संशोधन झालेली 13 वर्षाचं परिश्रम घेऊन संशोधन केलेली ही टेक्नॉलॉजी आहे. याच्यामुळे भरपूर प्रमाणात आपले जीवाणू वाढतात, गांडूळ निर्मिती होती, कारण का हे गांडुळाचं खाद्य आहे मल्टिप्लायर आणि ते आज रासायनिक खतांमुळे समाधी अवस्थेत आहेत खालीच्या दिशेने, तर ते वरच्या दिशेने येऊन ते खाद्य खाण्यासाठी येणार आहेत. त्याच्यामुळे जमीन आपली भुसभुशीत होणार आहे. त्यांची विष्ठा पडल्यानंतर आपल्याला ओरिजिनल खत, लाखो रुपयाचं ओरिजिनल खत आपल्या शेतामध्ये मिळणार आहे. तर आपण बघू शकता हळदीचा रिझल्ट, असंख्य फुटवे, पाने जाड हिरवीगार आहेत, जबरदस्त रिझल्ट आला आहे. ते शेतकरी समाधानी आहेत आणि ते शेतकरी इतर शेतकऱ्यांना बी सांगत आहेत आणि इतर शेतकरी त्यांना विचारत आहेत तुम्ही काय वापरलेलं आहे, एवढा जबरदस्त रिझल्ट आलेला आहे. गेल्या 3 महिन्यापूर्वी एक 10 किलोचं बॉक्स घेतले होते, खरेदी केले होते कंपनीकडनं डायरेक्ट होलसेलमध्ये. त्यानंतर आत्ता पुन्हा एकदा 10 किलोची त्यांची ऑर्डर आहे आणि ती पोहोचून गेलेली आहे. तरी त्यांना मल्टीप्लायरचे असंख्य फुटवे चांगल्या पद्धतीने आलेले आहेत आणि रिझल्ट पण जबरदस्त आहे. काय माहिती आहे का, शेतकऱ्यांनी काहीतरी बदल केला पाहिजे. आज रासायनिक खतांच्या किमती किती वाढलेल्या आहेत, तो खर्च आपल्याला प्रत्येक वर्षी 20 ते 30% कमी करायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला मल्टीप्लायर वापरून आपलं उत्पादन हे 3 पट वाढवायचं आहे, 80% रासायनिक खर्च कमी करायचा आहे. अशी ही टेक्नॉलॉजी आहे आणि हे माती उपजाऊ करण्याची एक तंत्रज्ञान आहे, टेक्नॉलॉजी आहे. तर ती शेतकऱ्यांनी समजून घेतली पाहिजे, त्यानंतर त्याचा वापर केला पाहिजे. प्रत्येक पिकाला आज हळद, हरभरा, सोयाबीन, गहू, ऊस, डाळिंब, पेरू सर्व पिकांसाठी, फळझाडे, भाजीपाला सगळ्यासाठी रिझल्ट अप्रतिम जबरदस्त आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांचं काय होतं आहे, खर्च कमी होतो आहे, उत्पादन वाढतं आहे, त्यामुळे शेतकरी समाधानी आहेत. आणि शेतकऱ्यांनी मनापासून हे एक निश्चय केला पाहिजे, आपण कुठंतरी आज बदल केला पाहिजे शेतीमध्ये, तरच आपल्याला पुढचं भवितव्य चांगलं आहे. आपण आज दुसऱ्या पिढीसाठी काय देत आहे, रासायनिक खतांमुळे आपल्या आरोग्यावर किती दुष्परिणाम होत आहेत याचासुद्धा विचार केला पाहिजे ना. आज भरपूर प्रमाणात रासायनिक खतांमुळे आज हॉस्पिटलचा खर्च वाढतो आहे, तो कमी झाला पाहिजे. इकडं आपल्याला सेंद्रिय पिकवलं पाहिजे शेतामध्ये, तरच आपण पुढच्या पिढीसाठी चांगलं देणार आहे आणि पुढची पिढीसुद्धा आरोग्यसंपन्न राहणार आहे. एवढंच आहे. बघू शकताय आपण हळदीसाठी वापरलेला आहे.
जबरदस्त रिझल्ट आहेत. एकदा शेतकऱ्यांनी वापरा, पुन्हा पुन्हा वापराल असं मी ग्वाही देतो. बघा आपण असंख्य फुटवे आहेत. ही बघा हळद पण चांगली आहे. जबरदस्त रिझल्ट आहे हळदीचा. धन्यवाद.